ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयवंत माध्यमिक विद्यालय मजलेचे माध्यमिक शिष्यवृत्ती परिक्षेत घवघवीत यश. श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित मजले येथील जयवंत माध्यमिक विद्यालयाने इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयाचा निकाल अठ्ठ्याऐंशी टक्के लागला. चौदा विद्यार्थी पात्र झाले असून संस्कार संतोष आर्गे या विद्यार्थ्याने जिल्हा गुणवत्ता यादीत तेविसावा क्रमांक व हातकणंगले तालुका ग्रामीण भागातून पहिला क्रमांक मिळवला आहे.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विकासराव माने, जिल्हा परिषद सदस्य मनीषा माने, लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने, मुख्याध्यापक जितेंद्र म्हैसाळे, श्रीकांत पाटोळे, रमेश वसगडे, अविनाश खेंगट, राजेंद्र शेट्टे, प्रकाश पाटील, धोंडीबा वाघमोडे, दत्तात्रय गुरव यांचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, मजले.